तीस पस्तीस हजार ठिकाणी धाडी घातल्या. धाडी घालणं हा तुमचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आम्ही म्हणत नाही, शासनाचा अधिकार आहे. पण ज्यांच्यावरती तुम्ही धाडी घातल्या त्याच्यापैकी किती जणांना कोर्टाने शिक्षा सुनावली की त्यांनी चोरी केली आहे म्हणून, काळा धन आहे म्हणून. उलट आपल्याला असं दिसतंय की गंगेमध्ये गेल्यानंतर, स्नान केल्यानंतर आपल्या सगळे पाप धुतल्या जातात. तशा रीतीने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला की असणारा चोर साव होऊन जातो, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे चोर साव होऊन जातो अशी असणारी परिस्थिती आहे. आश्वासन त्यांनी हेच दिलंय, खात्री आपल्याला हीच दिली आहे की तुम्ही चोऱ्या करा, माऱ्या करा, भारतीय जनता पक्षामध्ये या, तुमचे पाप धुतल्या जातील, अशी असणारी परिस्थिती आहे. हे आश्वासन त्या ठिकाणी. माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की या देशाची व्यवस्था एवढी त्यांनी बिघडवली की कोर्टाला म्हणजे चीफ जस्टिसला चंद्रचूडना म्हणावं लागलं की मी आता इथला इलेक्शन ऑफिसर आहे. चंदीगडच्या प्रकरणामध्ये, मेयरच्या इलेक्शनमध्ये, म्हणजे यांनी एवढं भय निर्माण केलं की अधिकारी कोर्टासमोर सुद्धा खरं बोलत नाही अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून तिथे असणारा चीफ जस्टिस चंद्रचूड यांना म्हणावं लागलं की मी आता रिटर्निंग ऑफिसर आहे आणि मीच आता मतदान त्या ठिकाणी मोजणार. त्यांनी मतदान मोजलं आणि मोजल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा माणूस जो जिंकलेला होता तो हारलेला होता आणि हारलेला माणूस जिंकलेला दाखवला होता, अशी असणारी परिस्थिती. सरकार हमी काय देते की खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, या बोटावरची थुकी त्या बोटावरची आम्ही तुम्हाला करण्यात मदत करणार आहोत, अशी असणारी परिस्थिती. म्हणजे पूर्णपणे भ्रष्टाचार, न खाऊंगा न खाने दूंगा अशी असणारी जी गोष्ट आहे तिला खऱ्या अर्थाने उतरवलं व्यवहारामध्ये. न खाऊंगा न खाने दूंगा लेकिन मैच खाते रहूंगा अशी असणारी परिस्थिती त्यांनी त्या ठिकाणी, म्हणजे जे काय करणार ते मीच करणार, हा एक नवा हुकुमशाह आपण निर्माण केला हे लक्षात घ्या. एक नवा हुकुमशाह आपण असणारा सुरुवात केलेला आहे की जे कोर्टामार्फत आपल्या समोर या ठिकाणी आलं. मित्रो, घाबरण्याचं काही कारण नाही, पण इथल्या व्यापाऱ्याने घाबरलं पाहिजे एवढं निश्चितपणे त्यांना सांगणार. सामान्य माणसाला घाबरण्याचं कारण नाही की आपल्या घरामध्ये सोनं नाही, नाणं नाही, नोटा नाहीत, पण व्यापाऱ्याने घाबरलं पाहिजे एवढं लक्षात घ्या. आतापर्यंत व्यापारी हा भारतीय जनता पक्षाला डोनेशनही देत होता आणि मतदानही देत होता, आर एस एसला पैसाही देत होता आणि डोकंही देत होता, अशी असणारी परिस्थिती आहे. या व्यापारी वर्गाला माझं सांगणं आहे की पुढचा नंबर तुमचा आहे. येणाऱ्या पाच वर्षाचा कालखंड हा पुन्हा मोदीच्या हातामध्ये तुम्ही दिलात तर तुमच्या घरासमोर ईडी आल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. तुमच्या घरासमोर ईडी आल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. मला लोक विचारतात कसं काय येणार, मागच्या वर्षाचे राज्यसभेमधले असणारे प्रश्न उत्तराचा तास आहे, त्या प्रश्न उत्तराच्या तासामध्ये आपण तपासा, एका प्रश्नाला उत्तर देताना लेखी उत्तर दिलेलं आहे, या सरकारने लेखी उत्तर दिलेलं आहे की दोन हजार चौदा दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या देशातून चोवीस लाख कुटुंब की ज्यांची संपत्ती कमीत कमी पन्नास कोटीची आहे, ज्यांची संपत्ती कमीत कमी पन्नास कोटीची आहे, अशाने नागरिकत्व सोडलं आणि परदेशामध्ये गेले अशी असणारी परिस्थिती. चोवीस लाख की ज्यांची संपत्ती पन्नास कोटीच्या वरती आहे त्यांनी नागरिकत्व सोडलं भारताचं आणि परदेशामध्ये गेले. पण तीच संख्या एकोणीसशे पन्नास ते दोन हजार चौदा मध्ये आपण बघितलं तर या चौऱ्याहत्तर वर्षामध्ये फक्त सात हजार दोनशे कुटुंब बाहेर गेले, नागरिकत्व सोडून बाहेर गेले अशी परिस्थिती. आणि म्हणून व्यापाऱ्यांना सांगतोय, जे गेले ते काय राजी खुशीने गेले नाहीत, मजबूर होऊन गेले अशी असणारी परिस्थिती. जगता येत नाही म्हणून असताना त्या ठिकाणी गेले. आपल्या वाडवडिलांनी कमवलेली इज्जत एका धाडीने पाण्यामध्ये मिळते, मट्टीमध्ये मिळते आणि ती वाचवण्यासाठी हे बाहेर गेले अशी असणारी परिस्थिती आहे. आपल्या वाडवडिलांची इज्जत राहावी म्हणून त्यांनी नागरिकत्व सोडलं आणि देश सोडला अशी परिस्थिती आहे. मी इथल्या सनातन्यांना विचारतोय, कुठच्या तोंडाने तुम्ही म्हणाल की मोदीला मतदान द्या? कुठच्या तोंडाने तुम्ही म्हणाल मोदीला मतदान द्या की त्यांच्या कालावधीमध्ये हिंदूंचं सरकार आहे आणि मायग्रेशन कोण करतंय, नागरिकत्व कोण सोडतोय?
नागरिकत्व कोण सोडतंय? तर हिंदू हा नागरिकत्व सोडतोय अशी असणारी परिस्थिती. या चोवीस लाख कुटुंबामध्ये ख्रिश्चन नाहीये, या चोवीस लाख कुटुंबामध्ये मुसलमान नाहीये, या चोवीस लाख कुटुंबामध्ये बौद्ध नाहीये, अशी असणारी परिस्थिती आहे. सगळे हिंदू आहेत. मी सनातन्यांना विचारणार आहे, तुम्ही कुठच्या तोंडाने आणि आर एस एस वाल्यांना विचारणार आहे की तुम्ही कुठच्या तोंडाने मतं मागणार आहात की मोदीला असताना द्या म्हणून. जो मागायला येईल त्याला असताना तुम्ही विचारात घ्या की हे चोवीस लाख कुटुंब देश सोडून का गेले. मित्रो, मोदी असं म्हणतोय की सगळंच माझा परिवार आहे, या देशाचा लोक माझा परिवार आहे. साला खोटारडा आहे, पूर्णपणे खोटारडा आहे, पूर्णपणे खोटारडा आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि दुर्दैव इथलं आहे की विरोधी पक्ष त्याचं खोटारडे खोटारडेपणा समोर आणत नाही, अशी परिस्थिती आहे. हे दुर्दैव आहे की विरोधी पक्ष त्याचा खोटारडेपणा समोर आणत नाही. जागतिक बँकेने सांगितलं की देशावरती नरेंद्र मोदी येण्याच्या अगोदर प्रत्येक माणसाच्या डोक्यावरती सव्वीस रुपयाचं कर्ज, चोवीस रुपयाचं कर्ज, चोवीस रुपयाचं कर्ज होतं शंभरापैकी. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीने हे चोवीस रुपयाचं कर्ज चौऱ्याऐंशी रुपयावरती नेलं, हे आपण लक्षात घ्या. कितीवरती घेऊन गेले? चौऱ्याऐंशी वरती त्या ठिकाणी घेऊन गेले. ताजी परिस्थिती. दुबईला किती शिल्लक राहिलेला आहे? फक्त सोळा रुपये दुबईला लागलेले आहेत. शंभर रुपयाचं कर्ज झालं, पगार आपल्याला मिळतो दहा हजार पगार आपला मिळत असेल आणि बँकेला हप्ता म्हणून आपल्याला दहा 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 हजार रुपये द्याय द्यावा लागत असेल तर आपल्याकडे काय शिल्लक राहतं का?
शिल्लक राहतं का आपल्याकडं? आणि शिल्लक राहिलं नाही तर मग काय होतं? घरदार विकायला काढतो ना. मोदीला पुन्हा पाच वर्षे आपण असताना दिला, आर एस एस बीजेपीला पुन्हा पाच वर्षाचा आपण दिला. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये चोवीस रुपयाचं कर्ज चौऱ्याऐंशी रुपयावरती घेऊन गेले. म्हणजे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी चौसष्ट रुपयाचं असणारं कर्ज साठ रुपयाचं कर्ज वाढवलं, अशी परिस्थिती आहे. म्हणजे वर्षाला किती झालं? बारा रुपये. शिल्लक किती राहिलेत? सोळा रुपये. दोन हजार सव्वीस मध्ये हा देश कर्जामध्ये डुबलेला असेल आणि आपल्याला भांडी विकावे लागतील अशी परिस्थिती आहे. घरातलंच आपण उदाहरण घेतलं पाहिजे. जेवढा पगार येतोय तेवढा बँकेचा हप्ता गेला. जगण्यासाठी जगावं तर लागेल. मग आपण काय करतो? दारुड्यासारखा भांडी विक, भांडी विकून झालं तर घरातलं फर्निचर विक, फर्निचर विकून झालं की घर विक, आणि घर विकून झालं तर रस्त्यावरती झोप. भारतीय जनता पक्षाला माझं आव्हान आहे की मी जे म्हणतोय ते खोटं आहे, ते करून सांगा. आव्हान आहे. आणि म्हणून जागतिक बँकेने असणारा भारतीयांना अशी इशारा दिलाय आणि सांगण्याचा प्रयत्न केलाय की तुम्ही कर्जामध्ये डुबणार आहात, तुम्ही कर्जामध्ये डुबणार आहात. तुम्हाला कर्जामध्ये डुबायचंय? तुम्हाला कर्जामध्ये डुबायचं नसेल तर तुमचं मत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तुम्ही दिलं पाहिजे, हे असताना लक्षात घ्या. ज्या शान आणि मानने असताना हा भारत जगत होता त्याची मान असताना खाली घातली आम्ही, आपण लक्षात घ्या. हा नवी मुंबईचा परिसर तरी फार मोठा आहे, इथली लोकसंख्या सुद्धा ते मोठी आहे. पण आपण मध्य वाचला असेल की मालदीव सारखा असणारा एक छोटासा देश, की ज्याची संख्या आज नव्या मुंबईपेक्षा अर्धी आहे अशी असणारी परिस्थिती आहे. तिथला पंतप्रधान नरेंद्र मोदीला छप्पन इंच छातीवाल्याला काय सांगतो, ए तुझं सैन्य आहे ते इकडनं घेऊन जा, तुझं सैन्य इकडनं घेऊन जा, आता ठेवता येणार नाही. आणि या छप्पन इंच माणसाला हेही दम देता येत नाही की तुझं सरकार उलटून पाडून तुझा देश हा माझ्या ताब्यामध्ये घेईन, हेही म्हणण्याची ताकद राहत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आता गिडगिडनं चाललेलं आहे, नाही आपण असताना बोलू, आपण करू, अमुक करू, तमुक करू. जगामध्ये भारताची नाचक्की झाली हे आपण असताना लक्षात घ्या. या नव्या मुंबईसारखा लहान देश हा आता भारताला असताना शहाणपणा शिकवायला लागला. याचं कारण की देशाची सगळ्यात मोठी ताकद ही आर्थिक ताकद असते हे लक्षात घ्या. सैन्याची ताकद आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्याच बरोबर आर्थिक ताकद ही महत्वाची आहे. यांनी कर्ज काढून काढून कर्जाला देशाला खोकलं केले अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता उठसूट लोक आपल्याला चॅलेंज करतात अशी परिस्थिती राहिली. हे जेवढा दिवस सरकार राहील तेवढे दिवस आपण खाईमध्ये जाऊ हे असताना लक्षात. नरेंद्र मोदी हा देशाचा पंतप्रधान आहे असं सगळेजण म्हणतात, पण मला हा देशापेक्षा गुजरातचा पंतप्रधान अधिक वाटतो हे आपण असताना लक्षात घ्या. ट्रम्प आला तर गुजरातमध्ये घेऊन गेला, जपानचा पंतप्रधान आला गुजरातमध्ये घेऊन गेला, फ्रेंचचा पंतप्रधान आला त्यालाही गुजरातमध्ये घेऊन गेला. अरे दिल्ली काय झक मारण्यासाठी आहे का रे? भैया दिल्ली हे असणाऱ्या राजधानी आहे, त्या राजधानीला बाजूला ती राजधानी बाजूला आणि जे काय आहे ते गांधीनगर आहे ना अहमदाबाद आहे. काय तर मला ढोकळा खायला घेऊन गेलो, गाठ्या खायला घेऊन गेलो. या मोदीच्या कालावधीमध्ये मोदीच्या कालावधीमध्ये आणि माझा आर एस एसला आव्हान आहे की मी जे सांगतोय ते खोटं असेल तर जाहीरपणे सांगावं. गुजरातच्या व्यापाराने गुजरातच्या व्यापाराने इम्पोर्ट सबस्टिट्यूट ज्याला आपण म्हणतो की आपल्या देशामध्ये माल होत नाही, ते माल ह्या देशामध्ये निर्माण करण्यासाठी तुम्हाला बाहेरून मशिनरी आणायची असेल तर तुम्ही आणू शकता, त्याच्यावरती तुम्हाला इम्पोर्ट ड्युटी बसत नाही, तुम्हाला इम्पोर्ट ड्युटी बसत नाही. पण एक अट आहे त्याच्यामध्ये, आणि ती म्हणजे जेवढी इम्पोर्ट ड्युटी तुम्ही वाचवता तेवढा तुमची फॅक्टरी उभी राहिल्यानंतर तुम्ही माल एक्सपोर्ट केला पाहिजे. मशिनरी आणताना तुम्ही असं ॲक्च्युअल कॉस्टवरती आणायचे, त्याच्यावरती टॅक्सेस भरायचे नाही, इम्पोर्ट ड्युटी भरायची. पण तुमचा कारखाना सुरुवात झाला की मग तुम्हाला जेवढी सूट मिळालेली आहे तेवढ्या सूटचा माल हा तुम्ही एक्सपोर्ट केला पाहिजे. कागदावरती फॅक्टऱ्या झाल्या, या सगळ्या फॅक्टऱ्याचं ॲप्लिकेशन करणारा, अर्ज करणारा गुजरात राज्यामधून आल्या. गेल्या दहा वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये याच्या खाली जी लूट झाली, इम्पोर्ट सबस्टिट्यूटच्या नावाखाली लूट झाली, ही आठ लाख कोटीची लूट झाली, हे आपण असताना लक्षात. आठ लाख कोटीची असणारी लूट झाली आणि एका विरोधातही कारवाई नाही अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का तर ते गुजरातचे आहेत.
गांडाबाईचे गुजरातचे आहेत, पंतप्रधानाच्या राज्याचे आहेत आणि म्हणून कारवाई नाही. पण त्याच्या उलट इतर राज्यामधल्या व्यापाऱ्याने असं केलंय, त्यांच्यावरती धाडी आहेत, अशी परिस्थिती आहे. हा दुजाभाव का? गुजरातल्या कार्यकर्ते, गुजरातच्या व्यापाऱ्याला एक वागणूक आणि देशाच्या दुसऱ्या कार्यकर्त्याला वेगळी वागणूक आहे की नाही? आर एस एस वाल्यांनी सांगावं. चॅलेंज आहे माझं, नावासकट मी असताना देऊ शकतो की तुम्ही इतर राज्यांच्या कोणावरती असणाऱ्या कारवाई केल्या आणि गुजरातच्या लोकांवरती कारवाई केला नाही, अशी परिस्थिती. इथल्या सनातनवाल्यांना विचारतो, हा भेदभाव नाही तर काय? गुजरातच्या माणसाला एक वागणूक, उरलेल्या राज्यामध्ये एक वागणूक. उद्या याला पुन्हा तुम्ही असणारा जर सत्तेवरती आणलं तर दोन चार कारखाने गेले, आपण बघितलं. या राज्यात येणारे कारखाने गुजरातमध्ये गेले. पाच वर्ष याला राज्य दिले, ते इथले सगळे कारखाने गुजरातमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. का हा काय देशाचा पंतप्रधान नाही तर हा गुजरातचा पंतप्रधान आहे, एवढं आपण असताना लक्षात घ्या. मला माहिती आहे की तुम्हाला पचणं कठीण जाणार आहे. इथले कारखाने निघून गेले की मग तुम्ही म्हणायला सुरुवात करा, अरे ते आंबेडकर म्हणत होते खरं होतं, आपण ऐकलं पाहिजे होतं. चुलीवरचा असणारा भात शिजला की न शिजला त्या भातामध्ये आपण हात घालत नाही. एक कण बघतो आणि त्याच्यावरनं आपण सांगतो की हा भात शिजलेला आहे. इथले कारखाने गेले की न गेले, इथले कारखाने गेले की न गेले, पळवले की न पळवले, मग उद्या पुन्हा पळवल्या जातील. काका तुम्ही पुन्हा सत्तेवरती बसल्यानंतर निकष हाच काढला जाणार आहे की कारखाना पळवण्या पळवण्यासाठी आम्हाला मताच्या रूपाने लायसन्स देण्यात आलेला आहे.
उद्या हे लायसन्स काढून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान आपण केलं पाहिजे, हे असणारं लक्षात घ्या. इथे बँकेचं असणारं कर्ज किती आहे कोणाला माहित आहे का? बारा लाख कोटीचं असणारं बँकेचं कर्ज आहे की ज्याच्यापैकी आठ लाख कोटी हे एन पी ए आहे, म्हणजे नॉन परफॉर्मिंग एसेट्स आहे, येणार शकत नाही पैसे असं बँक म्हणते. पण या आठ लाख कोटीपैकी गुजरातच्या बँका आहेत, गुजरातमध्ये ज्या बँका आहेत त्यांनी याच्यापैकी सहा लाख कोटी दिलेले आहेत. गुजरातमध्ये डुबलेल्या बँका किंवा बँक डुबतील त्याचा असणारा सहा लाख कोटी आहे आणि देशभरामध्ये फक्त दोन लाख कोटी अशी परिस्थिती आहे. पण कोणावरती कारवाई नाही. का कारवाई नाही? तर तो गुजरातचा आहे. ही जी तफावत आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसते. गुजरातच्या व्यापाऱ्यावरती धाड पडलेली आपण ऐकलेली आहे का? मद्रासच्या कारखान्यावरती धाड पडलेली आपल्याला मिळतंय, तामिळनाडूमध्ये ऐकायला मिळतंय, तेलंगणा आपल्याला आपल्याला मिळतंय, मध्य प्रदेशमध्ये आपल्याला मिळतंय, ओरिसामध्ये आपल्याला असणारं मिळतंय, हरियाणामध्ये आपल्याला दिसतंय, पंजाबमध्ये आपल्याला दिसतंय, बंगालमध्ये आपल्याला दिसतंय, महाराष्ट्रात आपण बसलोय, पण गुजरातमध्ये धाड पडलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय का? तर नाही. उरलेले असणारे चोर व्यापारी आणि गुजरातमधले असणारे सच्चे व्यापारी असा जो शिक्कामोर्तब केला जातोय तो आपण थांबवणार आहात की नाही हा महत्वाचा भाग. आणि म्हणून मित्रो, दहा वाजायला आलेत, मी ह्या ठिकाणी थांबतोय. आपली एक सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी काय की फुले शाहू आंबेडकरी मतदार जो आहे त्याच्यावरती एक जबाबदारी आहे की त्यांनी पाच मतं जमा केली पाहिजे आणि ती पाच मतं जमा करण्यासाठी त्यांनी त्या स्वतःच्या खिशातल्या इलेक्शनमधले इलेक्शनच्या कालावधीमध्ये दहा दहा हजार रुपये खर्च केले पाहिजे. त्यांनी दहा दहा हजार रुपये खर्च केले पाहिजेत.